आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा NASHIK. आमचा मोबाईल क्रमांक 7498668268. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क 7498668268. Dnyanada tours and travels, Harsul, taluka Trimbakeshwar, जिल्हा NASHIK.
पत्रकार दिनानिमित्ताने उत्तर महाराष्ट्र पत्रकार सत्कार सोहळा संपन्न. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर जी न्यूज मराठीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. श्री महाकाली देवी मंदिर स्थानक NASHIK येथे अध्यक्ष केशवराव अण्णा पाटील, सुरेश तडजिया, डॉक्टर प्रतापराव कोठावळे यांच्या प्रमुख उत्तर महाराष्ट्रातील असंख्य पत्रकार उपस्थित होते. जी न्यूज मराठीचे त्र्यंबक तालुक्यातील प्रतिनिधी अरुण शिंदे यांची निवड करण्यात आली. त्यांना प्रशिक्षित पत्र सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. उत्तर महाराष्ट्र पत्रकार पुरस्कार सुरेश भटवेरा यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. जी न्यूज मराठीचे यांच्या वतीने अरुण शिंदे यांचे हार्दिक अभिनंदन करण्यात आले. जी न्यूज मराठी मुख्य संपादक धनंजय गायकी, NASHIK विभागीय संपादक श्याम जाधव, जिल्हा प्रमुख अशोक पगारे, पवन पगारे, सुनील पगारे, विजय चंद्र मोरे, रवींद्र साळवे, सचिन जाधव, किशोर शिरसाट, संदीप अहिरे, संजय गडाळे, उद्धव जगताप, दीपक पवार आजी माजी प्रतिनिधींकडून खूप अभिनंदन करण्यात आले आणि शुभेच्छा देण्यात आल्या. विभागीय संपादक श्याम जाधव, जी न्यूज मराठी, NASHIK.